की हे सूर्या, तू तिथला सूर्य आहे, मी इथला सूर्य आहे. हे सूर्या, तू तिथला सूर्य आहे, मी इथला सूर्य आहे. तू तिथल्या ताऱ्यांना प्रकाशित कर, तू तिथल्या ताऱ्यांना प्रकाशित कर, मी इथल्या साऱ्यांना प्रकाशित करतो. संविधान तू दिलेले भुललो मुळी न आम्ही, संविधान तू दिलेले भुललो मुळी न आम्ही, संविधान तू दिलेले दिलेले भुललो मुळी न आम्ही. उज्ज्वल भविष्य आमचे ही मांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया. सर्वप्रथम महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांना मानाचा मुजरा करते आणि चार ओळी घेते. सध्याच्या परिस्थितीवर चार ओळी आहे की ते तोडतात आणि तुटले जातो आम्ही, ते तोडतात आणि तुटले जातो आम्ही, ते फोडतात आणि फुटले जातो आम्ही, ते तोडतात आणि तुटले जातो आम्ही, ते फोडतात आणि फुटले जातो आम्ही. सत्कार तयाचा रोज फुलांनी करण्या का बाग फुलांची चिरडत जातो आम्ही. सापाला पाळून दूध पाजतो आम्ही. उद्याचं भविष्य माहिती आहे आम्हाला काय असेल. माझ्या बाबासाहेबाच्या संविधानातलंही भविष्य नाहीये, तरीही सापाला पाळून दूध पाजतो आम्ही, डसणार तरीही पाप करतो आम्ही. लावली जयाने आग इथे पाण्याला, लावली जयाने आग इथे पाण्याला, त्या सूर्यालाही कसे विसरतो आम्ही, ते तोडतात आणि तुटले जातो आम्ही. गझल सादर करते. कोणास न्याय मागू, गझलचं शीर्षकच भीमराया आहे. तू सांग भीमराया. 2012चा निर्भया हत्याकांड, त्यानंतर 2020चा खैरलांजी हत्याकांड, आणि आता तर काय 3 वर्षाच्या मुलीवर सुद्धा बलात्कार होतोय. म्हणून लिहिलं गेलेलं आहे, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया, कोणास न्याय मागू? तू सांग भीमराया, न्यायास मागणारी ही रांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया. अजूनही उन्हात उभी जनता गरीब येथे, अजूनही उन्हात उभी जनता गरीब येथे, अजूनही उन्हात उभी. तफावत बघा भारतामधली की एका एकाच्या घरात चार चार फोर व्हीलर आहेत, रोज तूप रोटी खात आहेत आणि आमची काही जनता मात्र, बहुजन जनता मात्र राशनच्या दुकानासमोर तासन तास उभी आहे. हे फक्त आमच्या नामदेव ढसाळांना दिसलं, हे फक्त डॉक्टर बाबासाहेबांना दिसलं, हे फक्त दिसलं ते ज्योतिबा फुलांना. अजूनही उन्हात आहे जनता गरीब येथे, अजूनही उन्हात आहे जनता गरीब येथे, चिंतेत चिंब झाले सर्वांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया. आम्हा दिली वाणी सन्मान तू दिलेला, आम्हा दिली वाणी सन्मान तू दिलेला, आम्हा दिली वाणी. बाबासाहेब, तुमच्यामुळे आज आम्ही सुटाबुटात फिरू शकतो. आमच्या तोंडाला मळक आणि कमरेला झाडू होता, आमच्या तोंडाला मळक आणि कमरेला झाडू होता, पण आज तुमच्यामुळे आम्ही आमचे विचार इथे मांडू शकतो. आम्हा दिली सवाणी सन्मान तू दिलेला, आम्हा दिली सवाणी सन्मान तू दिलेला, फेडू आता कसे मी हे पांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया. चवदार त्या तळ्याचे पाणी दिले आम्हा. निसर्गाने पाणी सर्वांसाठी दिलेलं होतं, पण आमच्या अस्पृश्य जातीला मात्र पाण्याला स्पर्श करण्याचा अधिकार नव्हता. पण माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला आणि आम्हाला पाणी दिलं. चवदार त्या तळ्याचे पाणी दिले आम्हा, चवदार त्या तळ्याचे पाणी the less आम्हा, चवदार त्या तळ्याचे पाणी the less आम्हा. उदरी तहाने कसी तू सांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया. संविधान तू दिलेले भुललो मुळी आम्ही. बाबासाहेब, तुम्ही शाळेच्या बाहेर राहून शिक्षण घेतलं. आमचे अभय शेख सर म्हणतात की कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया. एक लड़का स्कूल के बाहर खड़ा रहा और हिंदुस्तान की तकदीर लिख के चला गया. तुम्ही शाळेच्या बाहेर उभे राहिले आणि शाळेच्या बाहेर राहून शिक्षण घेतलं आणि आमच्यासाठी संविधान दिलं. त्या संविधानातला भारत आहे का? संविधान तू दिलेले भुललो मुळी आम्ही, संविधान तू दिलेले भुललो मुळीन आम्ही, संविधान तू दिलेले दिलेले भुललो मुळीन आम्ही. उज्ज्वल भविष्य आमचे ही मांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया. शेवटचा अक्षर आणि आपली रजा. हा भीम सूर्य आहे शब्दात माळला मी.
हा भीम सूर्य आहे, सूर्य आहे. बाबासाहेब, सर्वप्रथम तुमची माफी मागते, कारण सूर्याला चॅलेंज करणारं व्यक्तिमत्व तुम्ही. बाबासाहेब, तुम्ही सूर्यांशी बोलताना म्हणत होते की हे सूर्या, तू तिथला सूर्य आहे, मी इथला सूर्य आहे. हे सूर्या, तू तिथला सूर्य आहे, मी इथला सूर्य आहे. तू तिथल्या ताऱ्यांना प्रकाशित कर, तू तिथल्या ताऱ्यांना प्रकाशित कर, मी इथल्या साऱ्यांना प्रकाशित करतो. म्हणून माझ्यासारख्या छोट्या कवयित्रीने बाबासाहेब तुम्हाला शब्दात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तो भीम सूर्य आहे, शब्दात माळला मी. तो भीम सूर्य आहे, शब्दात माळला मी. हा भीम सूर्य आहे, सूर्य आहे, शब्दात माळला मी. आप्पा, मग त्याचा शेर आहे बर का. नाव कविता आहे, सर्वांना सांगते माझं. कविता कशी असावी, कविता कशी लिहावी, तू सांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया, न्यायास मागणारी ही रांग भीमराया, कोणास न्याय मागू तू सांग भीमराया.
धन्यवाद कविताजी.
धन्यवाद.